चला भाऊ बहिणीनो, अंडे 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 अंडे, अंड्याची पोळी करायची. हा. अंडा पोळी, अंडा पोळी, अंडा पोळी खायची. हो का अंडी आहे का?
धूर लागत आहे मरणाचा.
जेव्हापासून भावा बहिणीनो कोंबड्या नाहीत ना, तेव्हापासून बॉयलर अंडी आणून खावा लागायला लागली. कोंबड्या करायच्या म्हणलं की नवरा म्हणतोय कशाला दारात घाण करते त्या, नको. बस ती गप, काय करता मग आता? अहो पण ऐकतंय का? 10 रुपयाला अंड झालंय गावरान भावा बहिणीनं. हो काही पोल्ट्रीचं आणून खावा लागायला लागले कावा खायचं म्हणलं तर. पोळी करायची अंड्याची आता. आता कशी करते बघा मी पोळी.
कामावर आता आलोय, बसलोय. शेकायला बसलोय तरी बी गार लागतंय म्हणून आपलं काम नाव आलंय.
चुलीवर अंड्याची पोळी करते भाऊ बहिणीनं. हो का कशी झणझणीत अशा अंड्याच्या पोळ्या करते. आता नवरा खाईल. हो का मसाले भात केला इकडं बघा. हो का हाय का मसाले भात केलाय. तुम्हाला सांगते आता अंड्याची पोळी करती, नवरा खाईल दुधन भाकरी. म्हणलं खात जावा जरा जीवाला. हा ती हळद कशाला?
हम्म.
जीवाला जरा खाल्लं तर म्हणलं की काय म्हणलं बाळस जरा उलचक चांगलं होईल. ऐकत नाही नवरा. कोणाला कसं सांगावं आणि कुठून सांगावं? हा? खायचं जरा जीवाला चांगलं चुंगलं, बाजरीची भाकर चुरून मुरून काला करून. एकतर गळ्यात माळ नवऱ्याच्या, ऐका मग आता दूध दुभतच खायला हाय का दुसरं? आता मस्त मशीन आहेत बांधल्या दारात मी, पण लिटर भर चालू केलंय ना राव भाऊ बहिणीनो, पैसे देते या लिटरच. काय सांगू तुम्हाला,
तरी नवरा खायना.
तरी नवरा खाय नाही. किती नवऱ्यासाठी झटावं अजून, किती झटावं बायकोनी नवऱ्यासाठी. अशी बायको भेटाय नशीब लागतं, नशीब. कळलं का?
हम्म.
हा, कोणच्या तरी जन्मात पुण्य असेल, पुण्य, म्हणून अशी बायको भेटली सोन्यासारखी.
हम्म. काढ ना मग तवा खाली.
त्याच्यात तुम्हाला हे करायचंय अंड्याच्या पोळ्या.
असं आहे का?
हो. ती वाटी आणली का? पोरगी कापल म्हणलं ही काय म्हणते ती फोडती अंडी. फोड ना. उधर क्या देखती है? उधर हमारे भाई बहन हमको देख रहे हैं.
फोडा अंडे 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 फोडा, कना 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 कना. आज ती अंड्याच्या पोळ्या करते भाऊ बहिणीनं, बाजरीच्या भाकरी. दुपारी पियाने खरडा बी केलाय खायला.
काय ह्याने फुटू का?
अगं ते ह्याच्यावर फोड फोड ना ते कोपऱ्याला हा ना.
शिवने झाला का मोबाईल बघायचा?
काय तुमचं चालणार, <laughs> बंदच करून टाकली.
माझा मोबाईल चला ना.
तुमचं नेट संपलंय.
हा आणि मग टीव्ही बघती तर तुला कमीच पडेल बघ.
काय माहिती कळा.
मी फक्त म्हणलंय.
हो म्हणलंय. बघा अंडे फोडले 6 भावा बहिणींना. आता कोण खाणार? ही तर नाही पोरगी खाणार, ती भात खाणार मसाले, तिचा बाप दूध खाणार, आणि मी आणि ती मधवी पोरगी आणि ही मोठी पोरगी आम्ही खाणार. हो का ही अंडे.
आणि भात कोणी खाणार?
भात बी खाणार ना आम्ही, खाणार ना भात बी खाणार. हो का आम्ही मिरची पावडर बी टाकणार ह्यात.
सगळीच टाकली काय?
लय तिखट नका करू, नाही तर खायचं बी नाही.
कांदा टाकते ना त्यात. अंड्याच्या पोळ्या करायच्या आता भावा बहिणीनं जेवायला खायला. हो का ए कोथमीर काप ग.
इकडं कापते मी.
एक तिथं आहे. आता काय झालंय, मसाला संपलाय बघा.
सांडस दिसून येते.
आणि लय दिवस झालं तुमच्या दाजीला बी मी हिरव्या मिरचीच कालवण घालायला लावल्यात करून बघा. आता म्हणलं दाजी घरी राहिल्यावर करल मसाला, मसाला करून आणावा. तर मला नाही राहिलं बघा अवसान भावा बहिणीनं, त्याच्यामुळं मला काय मी आपलं खाते कसलं बी काय करू. होय
हम्म.
कुत्री भुकायला लागली.
आलं काय बिबटी?
लापटिया लिफ्ट.
जाळ तरी फुका दूर लागत आहे.
काय नाही, त्याला जाळ फुकायची गरज, कना कना जाळ चाललाय. तुम्हाला दिसा नाही ह्याचा अर्थ असा नाही की जाळ नाही चुलीला. ए कापलं का?
ना बारीक वाटत.
नका ना हलवू, राहू दे ना. काय तुमचा एक हात राहत नाही का काय? हा अहो चुलीपाशी बसला तर तुम्ही सारखं खावडा काव खावडा काव खावडा काव काय म्हणते चुलीला करीत असता हो?
जाळ उलट चालू झालं चांगला.
हा म्हणूनच चुलीपाशी बसू देऊ वाटत नाही मला तुम्हाला. आणि कोथमीर चल हे सर्ग शिवणे.
लय गार लागतंय ग मला. म्हणून तुझ्या अंगावर असं बसलं ना.
आता ह्यात टाकते ही. तसला तवाच आणायचा आहे मला एक भविष्याचा.
आणायचं ना मग,
हा
आणायचं.
अगं इडली खाऊ वाटले म्हणून तुला, पण त्याला उडदाची डाळच नव्हती.
आता खावा म्हणलं इडली केल्या होत्या एक दिवशी परात भर एवढ्या मोठ्या भाकरीच्या, खाता खाता ना हे झालं, नरडीला आलं, परत इडली खायलाच मन नाही झालं बघा. टाक ना ह्यात पिऊ, चल ना.
काय चाललंय काय देव खळीचं मग?
काय नाही, गेलतो.
असं.
बाळाकडे गेलतो.
अयो
जेव म्हणलं, जेवली जेवली.
धर.
बघितलं का, जेवण खाऊन आले पाहुणं.
जेवून आला.
मग काय, हा एक भाकर वांग.
मग
बाबा.
बघा नाद करायचा. का आता केलं अंड्याच्या पोळीचं मिश्रण तयार.
मिश्रण किंवा दुधाच्या मिश्रणावानी.
हा आता मस्तपैकी अंड्याच्या पोळ्या करते खायला.
शिवनीत परत आण आपल्याला हिवाया.
तुमचा झाला का स्वयंपाक पाणी?
चालू.
चाललाय.
हम्म. हो.
तुम्ही फुगून आला.
बघ बाबा, आपलं नाही टेन्शन काय नाही.
तुम्ही देखनावाने फुगून आला आता कवा कवा आहे ना स्वयंपाक.
हम्म. एक भाकर खाल्ली, कांदा भाकर वांग.
हा.
आता काय नाही, खुडूक व्हायचं होय.
हा, आता काय नाही.
नाही जावा घरी जेवावं लागेल की होय का नाही?
हं.
आता काय जेवतोय पाहू ना.
आता काय जेवत आता? एक भाकर म्हणजे लय मोठे रकडे रकडे बाळा काय.
हा.
दूरच लागतंय बा.
अंड्याची पोळी, तवाभर अंड्याची पोळी.
2 दिवस झालं गार सुटले आता आहे ना.
गारच लागत आहे.
आणि त्यात बिबट्याने तर थैमान घातलं, त्याच्यामुळे बाहेर नऊच्या पुढे.
गाड आका म्हणते, गाड आका म्हणत इथं आलंय.
ए, सर ना माग.
कुठं
इथं आलं रात्री.
म्हणते मग आता काय माहिती.
हा.
कशी काय झाली पोळी? हा, अंड्याची पोळी.
माझंच खुराक
शिवने तरी
हा
एक एक भाकरीने पोळी खाली का काय, दोन
घेऊ
हा <laughs> आणि मग
भाकरीचं बेत झाला ना. <laughs>
चल ना घेऊन.
कशाला माणूस उठन?
कशाला उठून माणूस.
मग
हा, सुस्तावून नाही जो खाऊन म्हणलं.
हा, हे भाकरीच्यावर भाकर झाली नाही का?
<laughs> मग भाकरीवाणीच पोळी बी आहे.
हा.
अशीच पोळी असती, असंच स्वयंपाक करावा लागतो दणदणीत.
आहे ना.
शिवण्या अपूर्वा पिया तिने याला काय त्याला किटली त्याला लागल इथं मला. दणदणीत पोळी कशी झाली
हो. हम्म.
आणि चुलिवली अजून.
चुलीवरचा बेत एकच नंबर असतोय होय खायला.
ती उगा आता पुरी आता करत्यात भावा बहिणींनो.
एकच नंबर.
माझी बी व्यवस्थित नसती तब्येत जरा, म्हणून मी स्वयंपाक पाणी करत नाही. हो का? असे करावं लागत्यात पोळ्या अंड्याच्या.
हम्म.
परत आहे का ठेवाय पोळी? हं?
परत आणि एक.
मागच्या कॅमेऱ्यानं दाखवा की, बंद करा ती आणि मागच्या कॅमेऱ्यानं दाखवा. पिया, एक भाकर आहे ना भाकर, ती अशी मोठी परत आहे का हो का असली असली मोठी परत नाही का? आणि त्याच्यात भाकर ठेव आणि घेऊन ये त्याच्यात, म्हणजे आहे ना अंड्याच्या पोळ्या त्याच्यावर ठेवती, नाही तर पाणी खाली असं त्याला घाम्या जर. लय दिसत ना केली भाऊ बहिणीनं मी अंड्याची पोळी. आणि तस हा का आहे का दणदणीत ती सरकं पलीकडे तिथलं ठेवायचं नाही. गावठी स्वयंपाक भावा बहिणींना, झणझणीत चुलीवरचा. अरे अरे अरे,
अरे अजून ही नाही झाली.
तुटायला लागली काय?
हम्म.
थांबा जरा, तुटायला लागली ओ भाऊ बहिणींना. काय आता इथंच बसून खाणार.
कशा वाटल्या झणझणीत अंड्याच्या पोळ्या? दोन दोन केल्या, सहा अंड्याच्या केल्या, रबरबीत झाल्या. आता इथं जेवायचं मस्तपैकी. दाजी खाईल तुमचं. आता दाजीला आंघोळ फिंगोळ करायची, दाजीचं लय असतंय. आम्ही खाऊन एक झोप काढू तवा दाजीची आंघोळ चलल. झालं बघा भाऊ बहिणीनं, आता चुलीला शेकत बसायचं कवर बी. तर कशा वाटल्या अंड्याच्या पोळ्या? हो का, दोन केल्यात रबरबीत. झालं आता धूर लागायला लागला. चला भाऊ बहिणीनं, मग बाय बाय करते आता सगळ्यांना.